दुपट्टा बघू शकता, बांधणी याच्यामध्ये आपलं पैठणी साडीमध्ये तुम्हाला दुपट्टा येणार आहे, विथ हा टॉप येणार आहे आणि टॉपला विथ तुम्हाला अस्तर पण दिलेलं आहे. खूप सुंदर आणि असं भारी कलेक्शन आहे आणि पूर्ण गळ्याला ना वर्क केलेलं आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला 600 रुपयाच्या रेंजमध्ये हा टॉप भेटतोय. एवढ्या स्वस्तात तुम्हाला कुठेही ऑल ओव्हर मुंबईमध्ये एवढ्या स्वस्तात तुम्हाला कुठेही भेटणार नाही, जे की आपल्या दादांच्या स्टॉलवर भेटत आहे. आणि हे जे टॉप आणि हे पूर्ण सेट आहे हे आपल्याला दुकानाला तुम्ही मोठमोठ्या घ्यायला गेलात तर तुम्हाला हेच आहे ना 1000, 1200, 1300च्या रेंजला भेटतात. फक्त दुकानाचे पैसे चार्जेस घेतात, पण आपल्याला दादर येथे स्वस्तात आणि मस्त. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आणि ॲड्रेस देते दादांचा, की तुम्हाला तिथे येऊन फक्त कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि नक्कीच एकदा येऊन स्टॉलला आपल्या व्हिजिट करा. Thank you. तर बघू शकता नक्षत्र मॉल आहे. नक्षत्र मॉलचा हा जो सिग्नल आहे त्याच्या समोरच्या ऑपोजिट साईडला टायटनचं शोरूम आहे. त्या शोरूमच्या तुम्हाला सरळ सरळ पुढे जायचं आणि या दादांचं स्टॉल आहे. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत दादरला. दादर येथे ह्या दादांचं खूप सुंदर असं बघू शकता. तुम्हाला पहिलं म्हणजे आपण पूर्वी परकर आणि पोहे बोलायचो, पण आता आपण चनियाचोली या घागरा आणि वरती असे टॉप बघू शकता. खूप सुंदर सुंदर असं एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे दादांच्या शॉपमध्ये आणि एवढं स्वस्त आणि एवढ्या रिझनेबल भावात तुम्ही शॉपमध्ये घेता, शॉपपेक्षा इथे कमी रेंजमध्ये तुम्हाला ना खूप सुंदर सुंदर एक्सक्लुझिव्ह असे व्हरायटी मिळून जातील मैत्रिणींनो. आणि एवढ्या स्वस्तात तुम्हाला आजपर्यंत कुठेही भेटणार नाही एवढं आपल्या दादांच्या ह्या स्टॉलवर भेटत आहे. आणि कलर्स, पॅटर्न्स आणि साईज जशी तुम्हाला पाहिजे तशी भेटून जाईल. फक्त तुम्हाला एकदा येऊन या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करायची आहे. दादांचा नंबर आणि नाव तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस सकट देत आहे. तुम्हाला फक्त एकदा येऊन या स्टॉलला आपल्याला व्हिजिट करायची आहे. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करूया. कितीपर्यंत जातं दादा हा घागरा?
1300 का डिस्काउंट करके आपको 1300 का आएगा.
अच्छा, किती म्हणजे 13?
हाँ, 1300.
13,000? 1300 का? अच्छा.
आगे पीछे
अच्छा, पूर्ण गळ्याला वर्क केलेलं आहे. आणि बघू शकता आपल्याला लग्न कार्यात या मुलींना पार्टीवेअर या ऑफिसवेअर काही फंक्शन असेल तुमच्या घरी तर ह्या त्यासाठी मस्तपैकी एक्सक्लुझिव्ह असा घागरा आहे. बघू शकता घेर पण मोठा आहे ना ह्याचा. वाव, खूप सुंदर आणि फुल भरलेला आहे. मागे पण वर्क केलेलं आहे ना ह्याला, पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे मागे. वाव, खूप सुंदर आणि विथ अस्तर पण दिलेलं आहे. बघू शकता ह्याला हात पण आहेत ना आतमध्ये. ओके, हात पण. हा 1300च्या रेंजला आहे मैत्रिणींनो. काही तुम्हाला थोडंफार कमी जास्त होऊन जाईल, पण तुम्ही एकदा आपल्या स्टॉलला व्हिजिट करा. हा कितीच्या रेंजला आहे?
1500, 1500.
1500च्या रेंजला आहे. हा कुठलं पॅटर्न बोलतात?
घागरा चोली.
अच्छा, घागरा चोली. वाव, मस्तच. दुबीत दुपट्टा आहे ना याच्यावर आणि हे मण्यांचं वर्क केलेलं आहे का? वाव, तर बघू शकता हे खाली असं ना मण्यांचं वर्क आहे खूप छान असं. आणि गळ्याला पूर्ण बघू शकता गोल ह्याच्यामध्ये आहे, पण टिकल्यांचं असं वर्क केलेलं आहे छान असं. आणि घागरा तर बघू शकता इलॅस्टिक आहे का हे?
नाही नाही,
नॉट येणार आहे का? अशा नाडी येणार अशी. ओके, पण आता घेर दाखवाल का असा मोठा करून?
वाव, मस्तच, खूप सुंदर. किती हा 1500च्या रेंजला ना? वाव, मस्तच, खूप सुंदर असं कलेक्शन आहे. घागऱ्याचे कलेक्शन तुम्ही बघू शकता. आणि हे जरा असं ब्रायडलमध्ये आहे ॲक्च्युली हा, आणि खूप भरलेलं आहे आणि हेवी पण आहे ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर.
ये नेट का पैटर्न है,
मस्त आहे. आणि नेटची जाळी पण दिलेली आहे आतमध्ये. म्हणजे किती आहेत?
तीन तीन अस्तर भी है, चार है।
3 अस्तर आहेत, 4 आहेत काय?
हाँ, चार।
एक जाळी आहे, एक तुम्हाला असं कपडा येणार वेल्वेटचा आणि एक जाड अशी जाळी येते आणि परत आतमध्ये एक जाळी आहे.
Can can है, can can फुलाने के लिए।
बापरे, म्हणजे एवढा हे आहे, खूप सुंदर असं हेवी आहे. हा कितीला होतो हा?
कौन सा? ये 2250 का है, डिस्काउंट करके 1500 का है।
अच्छा, 2250ला आहे, डायरेक्ट 1500ला देणार. बघा मैत्रिणींनो, आपल्यासाठी या तुमच्यासाठी स्पेशल करून खास स्पेशल ऑफर आहे. तुम्हाला हा 2200चा घागरा आहे ना फक्त 1500ला भेटून जाईल. फक्त 1500ला. फक्त या दादांच्या स्टॉलवर यायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलचं नाव सांगितलं शिल्पा मोरे व्लॉग, तर तुम्हाला नक्की कन्सेशन भेटून जाईल. आणि खरंच पूर्ण भरलेलं आहे. हेच घागरे दुकानात महाग भेटतात.
और इसमें जैकेट भी है, ऊपर का jacket,
अच्छा, याच्यात जॅकेट पण येणार आहे का? Okay okay okay, wow.
ऊपर से जैकेट भी है।
अच्छा, वरून आपण असं जॅकेट पण घालू शकतो. बघा हे मूवीजमध्ये या कुठल्या प्रोग्राम सिरियल्समध्ये बघा दाखवतात तसं त्या टाईपमध्ये. आणि घागऱ्याला असं जाळं तुम्ही घागऱ्याला म्हणजे हे घालू शकता किंवा नाही घालू शकता, असं पण घालू शकता. असं पण खूप एक्सक्लुझिव्ह वाटतं. विथ दुपट्टा आहे, खूप भारी एकदम मस्तच पॅटर्न्स. तर बघा मस्तच एकदम पॅटर्न आणि घेरमध्ये आहेत पूर्ण. वाव, हे नवीन हे कुठलं पॅटर्न आहे?
सब घाघरा चोली है, मटेरियल अलग अलग है।
अच्छा, मटेरियल अलग आहे. हा कुठलं मटेरियल आहे? वाव, याचा घेर तर बघा मैत्रिणी, आणि पूर्ण वर्क केलेलं आहे. खूप भारी एकदम छान असं. हा कितीच्या रेंजला जातो?
1500, 1500,
1500. वाव, खूप सुंदर. तर बघा मी तुम्हाला एक एक घागऱ्याचं कलेक्शन दाखवते. मस्तपैकी असं कलेक्शन आहे, भारी वाटतं आणि एकदम टिकल्यांमध्ये आहे आणि जे घेर पण एकदम भारी आहे. आणि प्लेट्समध्ये हा का बघू शकता, इथे प्लेट्स अशा दिलेल्या आहेत ना अशा मस्तपैकी, आणि अशा टिकल्यांचं वर्क केलेलं आहे. हा पण कितीचा रेंजचा आहे?
1200।
1200च्या रेंजचा आहे. तर बघू शकता हे असे. आणि हे ड्रेस आहेत काय, वन पीस?
हाँ, वन पीस पैंट वाला
अच्छा, वाव, विथ दुपट्टा आहे बघू शकता. आणि हा ड्रेस हा कितीला येतो?
1200 रुपये।
अच्छा, 1200 रुपयाला. ओके, मस्तच. बघू शकता सुंदर सुंदर असे पॅटर्न्स आहेत. वाव, हे नवीन जरा आहे. हे ना ॲक्च्युली कसं आहे बोलू, आतमध्ये तुम्हाला असं बघा इलॅस्टिकचा पायजमा आहे हा. हा वर जॅकेट येणार आहे अर्ध, आणि हे ना तुम्ही वरून जॅकेट घालू शकता. खूप सुंदर असं एक्सक्लुझिव्ह एकदम. हे एक पॅटर्न आहे नवीन. वाव, खूप सुंदर असे पॅटर्न्स आहेत.
हे ना चुनरीमध्ये ना बघा, प्लेट्समध्ये असं येणार आहे. मस्तच एकदम भारी. विथ दुपट्टा येणार आहे. दुपट्टे सगळ्यांना दिलेले आहेत, पण कलेक्शन एकदम भारी आहे. ह्याच्यामध्ये साईज आणि तुम्हाला कलर्स भेटून जातील, अवेलेबल होऊन जातील. फक्त तुम्हाला एकदा ह्या स्टॉलला आहे ना व्हिजिट करायचे, एकदा येऊन ह्या दादांच्या स्टॉलला यायचं आहे. खरंच एवढ्या स्वस्त आणि मस्त कुठेच तुम्हाला भेटणार नाही. फक्त आपल्या दादर येथे या दादांचं जे स्टॉल आहे नक्षत्र मॉलच्या बरोबर समोरच्या गल्लीत तुम्हाला यायचं आहे. हे कितीपर्यंत आता ड्रेस सगळे?
ये सब 1200 के हैं.
अच्छा, 1200ला.
1200.
ओके, तर बघू शकता हे ऑल ड्रेस आहेत ना, हे 1200च्या रेंज आहे विथ दुपट्टा पायजमा आहे ना. आणि ह्याच्यात साईज भेटून जाते ना?
हाँ, साइज XL L.
L आणि एक्सेलमध्येच भेटणार का? डबल एक्सेल पण आहेत ना? ओके, वाव, सुंदर. तिथे पण एक घागरा आहे, बघू शकता, मस्तपैकी असा भारी कलेक्शन एकदम. घागऱ्यामध्ये एकदम हे पार्टीवेअर घागरा आहे, फुल घेरमध्ये भरलेला आहे, मस्तच. एक नवीन पॅटर्न आहे मस्तपैकी, आपल्याला डेली वेअर ऑफिस वेअरसाठी या तुम्ही लग्नाकार्यात वापरण्यासाठी तुम्हाला खूप सुंदर सुंदर असं एक्सक्लुझिव्ह पॅटर्न आहे. विथ दुपट्टा येणार आहे, बघू शकता. म्हणजे असं पैठणी पॅटर्न बोलतो ना आपण, त्या पैठणी पॅटर्न्समध्ये कलर्स पण भेटून जातील तुम्हाला याच्यामध्ये. आणि भारी कलेक्शन आहे बघा, प्लेट्समध्ये पण आहे, कटमध्ये आहे, म्हणजे स्ट्रेट कट असतो ना आपला त्याच्यामध्ये आहे आणि मस्तच भेटून जाईल. वाव, खूप सुंदर असं पॅटर्न्स आहे. हे एक पॅटर्न आहे, सगळे पैठणीमध्येच पॅटर्न आहेत मस्तपैकी असं. आणि 650 ना, 600, 600, 600च्या रेंजचे आहेत मैत्रिणी. एवढा स्वस्त तुम्हाला कुठेच पैठणी पॅटर्न तुम्हाला आणि रेडीमेड शिवलेला पीस कुठेच भेटणार नाही. पीसच आपण फक्त घेतो तेव्हा जवळजवळ 700-800च्या रेंजला पीस घेतो मैत्रिणी, पण आपल्याला इथे ना फक्त 600मध्ये ना तुम्हाला पूर्ण ड्रेस भेटतो विथ दुपट्टा पायजमा, मस्तच. आणि हात पण आतमध्ये आहेत, ह्याच्यामध्ये हात आहेत ना आतमध्ये दिलेले आहेत. आणि खरंच कपडा आणि व्हरायटी ना खूप छान आहे. पैठणी साडीमध्ये आहे, बघू शकता घालायला मस्तपैकी. आणि एकदम वन साईड दुपट्टा घेतला ना एकदम भारी वाटणार. आणि ऑफिससाठी ठीक आहे ना, आपण कधी फंक्शनला कुठल्या गेलो, रेडीमेड ड्रेस तर असे उलट आता उलट सगळीजणच रेडीमेड ड्रेस वापरतात. आणि एवढ्या स्वस्तात तर कुठे भेटतं अहो सांगा ना, कुठेच नाही. आपण साधा पीस घेतो तोच आपल्याला 500पर्यंत, शिलाई द्या परत त्याला 700-800 रुपये शिलाई द्या त्याला. मग एवढं महागात घेण्यापेक्षा हे असं ड्रेस पीस घेतलेले बरं. आणि ह्याला विथ पॅटर्न्स पण छान दिलेले आहेत आणि कलर्स तुम्हाला पाहिजे तसे कलर्स आहेत. आणि हे 1200च्या रेंजचे आहेत, फुल वर्क केलेलं आहे. आणि पायजम्याला पण तुम्ही बघू शकता एम्ब्रॉयडरी केलेली आहे मस्तपैकी. टॉपला पण फुल आहे बघा, कटमध्ये टॉप आहे हा, मस्तच असं खूप सुंदर असं कलेक्शन आहे, मस्तच व्हरायटी आहे.
हे जे पैठणीचे पॅटर्न्स आहेत ना, मला खूप छान वाटले एकदम आणि खरंच बघायला पण खूप भारी वाटतात. 600मध्ये आपण ड्रेस पीस पण नाही आहेत तेवढं आपल्याला कमी रेंजमध्ये आपल्याला हे टॉप्स पूर्ण सेट भेटतो आहे ड्रेस पीसचा. साईडला पण दाखवते तुम्हाला मी. हे एक पूर्ण सेट आहे, पायजमा आहे, पूर्ण वरचा टॉप येणार आहे आणि हे असं जॅकेट येणार आहे. खूप भारी असं कलेक्शन आणि पूर्ण मण्यांचं वर्क केलेलं आहे, बघू शकता, फुल मण्यांचं वर्क आहे. आणि याला बॉल बटन पायजमा आहे पूर्ण घेरवाला, खूप भारी एकदम. हे पैठणीच्या पॅटर्न्समध्ये 600 रुपयाला म्हणजे स्वस्तातच झाले. बाहेर हे टॉप आणि खूप 1000-1200च्या रेंजला भेटतात, ते तर आपल्याला इथे 600 रुपयाला भेटतात. दुकानाचे फक्त चार्जेस घेतात लाईटीचे वगैरे. खूप स्वस्त आणि पैठणी पॅटर्न्समध्ये आहेत मस्तपैकी. खूप भारी वाटतं पैठणी पॅटर्न्स वापरायला. मस्तपैकी असे डिझाईन्स आहेत, बघू शकता ड्रेस.
10 तक के पेट्रोल नहीं करी.
600ला एकदम असे स्वस्तात आणि मस्त. तुम्हाला फक्त एकदा या दादांच्या स्टॉलवर यायचं आहे, व्हिजिट करायची आहे.
सब मजाक.